तुमच्याकडे जर एक सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची जर शिल्लक राहिलेली असेल तर तुमच्या मुलासाठी झटपट तुम्ही टिफिन तयार करू शकता किंवा त्याच्यासाठी तुम्ही नाश्ता तयार करू शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेली आहे एक ढोबळी मिरची किंवा याला सिमला मिरची पण म्हणतात. तर आता या सिमला मिरची मी व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि याला आपण कट करून घेऊया. तुम्ही ही सिमला मिरची कुठल्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता, जर तुम्हाला आवडत असेल तशी, बारीक किंवा मग लांबी किंवा चौकोनी. इथे मी ही सिमला मिरची लांब लांब अशी कट करून घेणार आहे. तर यातल्या बिया आपण काढून टाकलेल्या आहेत. आता ह्याला आपण कट करून घेऊया. तर ह्याला एक कट मारायची आहे, मधला एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून टाकूया आणि ह्याला मी लांब लांब असे चिरून घेणार आहे. तर या पद्धतीने मी ह्याला अशी लांब लांब कट करून घेते आहे. बघा, जितकं बारीक आपल्याला कट करता येईल तितकं बारीक ह्याला कट करायचं आहे. तर इथे मी ही सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. यानंतर इथे मी घेतलेल्या आहे 3 लसूण पाकळ्या आणि एक मिरची. मिरची मी लाल घेतलेली आहे जेणेकरून दिसायला छान दिसावं म्हणून. तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता किंवा लाल तिखट वापरू शकता. मी इथे एकच मिरची घेतलेली आहे कारण आपण लहान मुलांसाठी बनवतो. जर ती देखील चालत नसेल तर तुम्ही नाही मिरची घातली तरी सुद्धा चालू शकेल. तर आता लसूण जो आहे तो मी व्यवस्थित असा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर मिरची जी आहे ती देखील मी अशी बारीक चिरून घेणार आहे. तर इथे लसूण आणि मिरची आपण बारीक चिरून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये आपण याला काढून घेतलं. यानंतर सिमला मिरची याच्यामध्ये घातलेली आहे. यामध्येच आता आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, तर अर्धा चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. जर लाल मिरची नसेल तर लाल तिखट पण तुम्ही इथे वापरू शकता. काळी मिरी पूड देखील इथे वापरू शकता तुम्ही. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया हाताने. हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. तरी ते पीठ तयार करताना ते जास्त एकदम मऊ नसावं किंवा एकदम कडक पण नसावं, एकदम मऊसूत सॉफ्ट असं पीठ आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून इथे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. बघा, जास्त सैलही नाही मिळत आणि जास्त घट्टही नाही आहे असं पीठ मी इथे तयार केलेलं आहे. वरून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मळून घेते आहे आणि हे पीठ आपण झाकून एक 5 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवूया.
तर इथे झाकून 5 मिनिटं आपण ह्याला ठेवून देऊया, जेणेकरून हे पीठ जे आहे ते चांगलं फुलून येईल. 5 मिनिटानंतर इथे हे पीठ जे आहे ते चांगलं सेट झालेलं आहे. तर ह्याला पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. काही सेकंद ह्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. यानंतर ह्याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. किती लहान मोठा तुम्हाला गोळा हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्याचे गोळे करून घेऊ शकता. तर मी इथे 4 गोळे तयार केलेले आहेत. आता हे गव्हाचं सुकं पीठ मी घेतलेलं आहे आणि ह्याची एक पोळी आपण तयार करून घेऊया. काठ आपल्याला ह्याचे पातळ करायचे आहेत आणि मध्ये जाड ठेवायचं आहे. अशी आपल्याला एक छोटीशी पोळी तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी ही पोळी तयार करून घेतलेली आहे. काठ मात्र त्याचे पातळ करायचे आहेत. पोळी तयार केल्यानंतर त्यावर आपल्याला तूप घालायचं आहे. तूप किंवा बटर तुम्ही घालू शकता. तूप आणि बटर वापरल्यामुळे हा पराठा जो आहे तो मस्त अगदी चांगला स्वादिष्ट लागतो. वरून थोडंसं पीठ घातलेलं आहे मी सुकं. यानंतर आपलं जे स्टफिंग आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित करून घ्यायचं. वरून पुन्हा ह्यावर पीठ घातलेलं आहे, जेणेकरून ह्यातलं पाणी जे आहे ते निघू नये म्हणून हे वरून पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. याचा आपण एक मस्त असा झटपट पराठा तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित बंद करून घ्यायचं, ह्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि ह्याचा आपण आता पराठा लाटून घेऊया. आता पराठा म्हटलं की थोडासा जाड असतो, तर आपल्याला जाडच हा पराठा तयार करून घ्यायचा आहे. आता ही जी सिमला मिरची आहे ती अशी वरून दिसली पाहिजे की पराठा जो आहे तो अगदी मस्त तयार होतो, छान लागतो आणि सिमला मिरची जी आहे ती सुद्धा छान अशी तळली जाते, त्याच्यामुळे हा पराठा जो आहे तो चविष्ट लागतो. तर इथे बघा मी लाल मिरची वापरल्यामुळे हा पराठा आहे दिसायला छान दिसतोय, लाल आणि हिरवं कॉम्बिनेशन. तर इथे हा पराठा लाटून झालेला आहे बघा, मस्त असा पराठा तयार होतो. एकदा जरूर ट्राय करून बघा, अगदी साधा सोपा आहे. काही झंझट न करता आपण एक 10 मिनिटात हा टिफिन तयार करून घेऊ शकतो. आता दोन्ही साईडने मस्त ह्याला खरपूस शेकून घ्यायचं आहे आणि वरून असं मस्त दोन्ही साईडने तूप लावायचं की मस्त असा पराठा तयार होईल. जास्त झंझट न करता, जास्त मेहनत न करता, ताण न घेता अगदी शिल्लक राहिलेल्या भाजीमधून सुद्धा आपण मुलांचा टिफिन तयार करून घेऊ शकतो किंवा मुलांना नाश्त्यासाठी म्हणून आपण हा पराठा तयार करून देऊ शकतो किंवा मधल्या वेळेत छोटीशी भूक लागते तर त्यासाठी पटकन असा पराठा आपण तयार करून देऊ शकतो. तुम्ही पाहू शकता इथे पराठा दोन्ही साईडने मस्त असा खरपूस शेकून घेतलेला आहे, दिसायलाही सुंदर दिसतोय आणि स्वाद तर त्याचा अजूनही खूप छान आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे तयार करून घेते. एक दुसरा पराठा पण मी इथे तयार करून घेतलेला आहे. यावर चीज किसून घातलं तर मुलांना आणखीनच आवडेल असा मस्त हा पराठा तयार होतो. एकदा जरूर ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.